मटवळ्यातील बलियाणी प्रभागात तब्बल दीड कोटी रुपयांच्या निधीतून विविध महत्वपूर्ण विकास कामांचे भूमिपूजन कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते पार पडलं माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी या कामांसाठी पाठपुरावा केला होता उंबरणी गाव इथे गटार व पायवाटा तयार करणे कासिम गुजर ते ए जी आर स्कूल पर्यंत सीसी रस्ता बलियाणी मस्जिद परिसरात रस्ता व गटार बनवणे तर सवळाराम पाटील नगर परिसरात सीसी रस्ता तयार करण्याकरिता शिरफळ फोडून भूमिपूजन करण्यात आले बलियानी प्रभाग भौगोलिक दृष्ट्या मोठे असलं तरी आमदार आणि महापालिकेच्या निधीतून मोठ्या प्रमाणात विकास काम मार्गी लागले असल्याचे यावेळी मयूर पाटील यांनी सांगितले या, सांगित या कार्यक्रमात मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते <स्तितिति> इकडे हा प्रभाग एकतर फार मोठा आहे घौगोटीदृष्ट्याने आणि बराचसा फण मयूरशेब पण आणतात मी पण देतो परंतु एवढा मोठा परिसर असल्यामुळे फण अपुरा पडतो हे नक्की आहे म्हणजे आज मला वाटतं एकूण चार उद्घाटन आहेत बल्याणी प्रभागामध्ये सर्व महत्त्वाचे जिथे आवश्यक आहे तिथले रस्ते आपण घेतलेले तर पश्चिम मतदारसंघामध्ये आता ठीक आहे मी आमदार फक्त आहे नगरसेवक नाही पण आमचे नगरसेवक कुठेही कमी नाही आता ह्या चारमध्ये माझा फक्त एकच फंड आहे पण बा दोन फंड आहेत पण बाकीचे दोन यांनी महापालिकेतनं भांडून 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 आणले म्हणजे नगरसेवक आमचे गप्प बसलेले नाही जे दुसऱ्या पक्षाचे नगरसेवक किंवा इतर नगरसेवक जे गप्प बसलेले आहेत तसा विषय आमच्या पक्षामध्ये अजिबात नाही सतत कार्यरत असतात सतत त्यांच्या शाखा ऑफिस चालू असतात आणि पब्लिकला देणं असतं त्यांचं हे त्या हिशोबाने ते बिचारे महापालिकेत आयुक्तांशी वगैरे भांडून हा निधी पाहिजे तो निधी पाहिजे तर ठीक आहे आता नगरसेवक त्यांचं हे नसल्यामुळे त्यांना निधी थोडा कमी भेटतो आणि माझं तुम्ही बोलता तुम्हाला माहिती आहे लाडक्या बहिणींमुळे वगैरे शासनाच्या तिजरीवर पण थोडा भार आहे त्यामुळे पण येणाऱ्या काळामध्ये हा प्रभाग जो आहे आत्ता जो रस्त्याचा विषय महेश चटणी सांगितला हा आम्ही आधी हातात घेऊ आता कारण खरोखर येताना मी बघितलं गाडी चालत नव्हती व्यवस्थित हा अधिक येणार कारण उंबरणीवाले पहिल्यापासून आमच्या पाठीशी शिवसेना पक्षाच्या त्यांना हवं तसं आम्ही डेव्हलपमेंट दिलेली नाही ती ह्या येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये पूर्ण केली जाईल सर कल्याण डोंबिवली तुमचा प्रवास आता झाला आहे कल्याण किटवाला तर तुमचा काय अनुभव आणि तुम्ही काय सांगणार अधिकाऱ्यांना काय कसं आहे माहिती आहे का ठीक आहे ते कारण देतात आपल्याला पाऊस पडतो पाऊस थांबत नाही आम्ही काम कसं करणार पण तुम्ही जर तुम्हाला काम करता येत नाही तर तुम्हाला त्या अधिकारावरती बोलवलं कोणी तुम्ही सर्व तज्ज्ञ लोकं आहेत ना ठीक आहे माझ्यासारखा शेठ किंवा इथले गावाले जे आहेत ते एका वेळेस सांगतो इथे हे रस्ता करा आम्हाला माहीत नसतं की पावसामुळे होत नाही प्लांट बंद असतात पण ह्या अधिकाऱ्यांना माहिती असतं ना, मा ना। पावसाळ्यात रस्ते खराब होणार ही दरवर्षीची आहे आणि सर्वात जास्त शोकांतिका ही कल्याण पश्चिमची आहे आता तुम्ही आले असाल तर बघितलं असेल मोहन्याचा जो हे सोडला आपण ब्रीज सोडला तर तिथून मला याला अर्धा तास लागला आता शेठ फोन करतात या ना या ना मी बोला अरे गाडीच चालत नाही तुम्ही कशा पद्धतीने येणार तर अशा पद्धती ह्याला पूर्णपणे अधिकारी जबाबदारी आणि सर्वात महत्त्वाचं कसं माहिती आहे का त्यांना आपण सांगायला गेलो ना तर त्यांना असं वाटतं हां याला काय माहिती आहे हे आपल्याला शिकवतो हे जर त्यांचं ते तसंच असलं ना तर मग एक दिवशी आहे आमची शिवसेना स्टाईल मग बघू आम्ही मग जनतेला हे त्रास होत असेल तर मग आम्ही नाही सनकारणार ऐंशी टक्के कामं जे अंतर्गत कामं आहेत हे ऐंशी टक्के कामं पूर्ण झालेली आहे असा माझा दावा आहे कारण आपण मुख्य रस्ते बघतो कल्याणपासून टिकवाल्याला येण्यासाठी कसं करावं लागते जे जुने रस्ते आहेत त्यांच्यावर आत्तापर्यंत आपण बघतो फक्त त्यांची डागदुगीच होत असतो उन्हाळ्यात आपण बघतो जागरुकी झाल्यानंतर चकाचक असतात परंतु एक पाऊस पडला तर त्या रस्त्यांची चालण होऊन जाते प्रथमता मी प्रशासनाला एवढंच सांगेन की जे ठेकेदार आहेत जे असे निकृष्ट कामं काम करतात त्यांना ब्लॅकलिस्ट करा दरवर्षीचा हाच प्रॉब्लेम आहे आणि पोर्ट हॉलमध्ये आपण बघतो खड्डे भरा एक पाऊस पडला तर परत ते खडी वाहून जाते पर परत दुसऱ्या दिवशी गाडी येऊन परत भरणार म्हणजे नुसतं बिलं काढायची कामं प्रशासनाकडून चालू आहे आणि कल्याणमध्ये आपण बघतो बहुतांश भागामध्ये सी सी रस्ते झालेले आहेत कम्प्लीट झालेले आहेत तरी पण दरवर्षी जो खड्डे भरण्यासाठी जी तरतूद केली जाते ती तेवढीच केली जाते ती का असं दहा वर्षापूर्वी पण तेवढंच होतं पाच वर्षापूर्वी पण तेवढंच होतं आणि आज पण तीच तरतूद आहे आज माझ्या प्रभागामध्ये माननीय विश्वनाथ भोईर साहेब यांच्या आमदार आमदार निधीतून व कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या प्रशासनाकडून तिथे निधीचे उपलब्ध करून दिले आणि आज माननीय आमदार विश्वनाथ साहेब यांच्या हस्ते या चारी कामाचे उद्घाटन झाले उंबरणी येथील हो जी मोठी समस्या होती गटाराची आणि पायवटाची त्या परिसरामध्ये कोलिवाडा परिसरामध्ये तेथे वीस लक्ष निधी उपलब्ध करून आज त्या कामाचा नारळ भोकलेला आहे त्याचं भूमिपूजन झालेलं आहे आणि त्या पंधरा दिवसामध्ये हा काम मार्गी लागणार तसेच काशिम गुजर यांच्या ऑफिसपासून ते एज स्कूल या रस्त्याची सुद्धा दयनीय अवस्था झाली होती आजवर विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिकत आहेत त्या जा विद्यार्थ्यांसाठी जाण्यासाठी रस्ता उपलब्ध होतो त्या ते पालकांची तेथील स मागणी होती स्थानिक सामाजिक कार्यकर्ते जगतजी पाकोर्डे मुन्नाजी रईस यांच्यामार्फत ही मागणी केलेली होती त्यासाठी आज माननीय आमदार विष्ण भोईर साहेब यांच्यामार्फत तेथे त्वरित पन्नास लक्ष निधी त्यांच्या आमदार निधीतून उपलब्ध करून दिली त्याचा उद्घाटन सोहळा आज माननीय आमदार मोदी यांच्या हस्ते तिथे नारज उरलेले आणि येत्या पंधरा दिवसामध्ये हाम सु हा कामसुद्धा मार्गी लागेल तसेच बल्ल्याने बल्याणी नाका मस्जिद परिसरामध्ये कांदोड रस्ता राहिलेला होता सी सी रस्ता आणि गटारे त्या कामासाठी सुद्धा पंचवीस लक्ष निधी उपलब्ध करून दिलेला आहे त्या कामालासुद्धा नारळ फुटलेला आहे आणि तो काम पण मला वाटतं येत्या गणपतीच्या आधी गटरचं काम केलं जाईल आणि नंतर तलावाकडे जाणारे तो एकला रस्ता आहे त्याच्यामुळे सी सी रस्त्याचं काम मला वाटतं गणपती विसर्जन झाल्याच्या दोन तीन दिवसाच्या नंतर तो चालू होईल तसेच सावलाराम पाटील नगर सुद्धा रस्त्यांची परिस्थिती गंभीर होती ते रस्त्यांची समस्या मोठ्या प्रमाणात आमदार महोदय यांच्यामार्फत सोडण्यात आलेले व आज तेथील रस्त्यांना माननीय आमदार मोदय यांच्याकडून पन्नास लक्ष निधी त्यांच्या आमदार निधीतून उपलब्ध करून दिलेले आहे आणि त्याच्या काम कामाचा नारगसुद्धा आता, आता थोड्यापूर्वी माननीय आमदार मोदय यांच्या मार्फत नारग तुटलेला आहे आणि येत्या पंधरा दिवसात आजसुद्धा काम मार्गी लागेल आणि मला वाटतं या येणाऱ्या एक महिन्याच्या आतमध्ये चारही कामं मार्ग लागतील मार्गी लागतील आणि अजून तुम्ही बघा बघाल जी कामं अजून मार्गी लागणार आहे त्या परत तुम्हाला त्या कार्यक्रमासाठी आमचे काय प्रसारित करण्यासाठी आम्ही तुम्हाला बोलू तसेच इथे आज प्रभाग क्रमांक अकरा बल्याणी व शिवसेना व मयूर पाटील फाउंडेशन व कृष्णा हॉस्पिटल आणि जय श्रीराम सेवा संस्था यांच्या प्रयत्नाने इथे सर्व परिसरातील नागरिकांसाठी महाआरोग्य शिबिरचं आयोजन करण्यात आलं होतं आतापर्यंत एक हजारो संख्येतील लोकांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे आत्ताच माननीय आमदार यांनी हो सर्व परिस्थिती आपल्याला सांगितली की जे डॉक्टर असतात जे डॉक्टरांकडून आपण जातो ते दोन दोन तीन तीन हजार फीज घेतात परंतु सामान्य नागरिकांना हे परवडणारं नसतं त्यासाठी जे नामांकित डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांनाच आपण हे शिबिर महाआरोग्य शिबिराला बोलवून येथील सामान्य नागरिकाला ते आपण न्याय देण्याचा प्रयत्न आपण या महाआरोग्य शिबिरातून केलेला आहे धन्यवाद